ओम नम शिवाय नमः शिव शंभो शिव पार्वते शिव हर हर महादेव.
होಯ್ನ್ರಿ.
ए होईंद्रीन, काय लावलं तसलं? मला इथं काय कळत नाही. आधी सांगायला तुला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा तुला अर्पिता.
ನಿಮ್ ನಿಮಗ್ ಬಿ ಹೊಸ ಸಾಲ್ದು ಭಾಳ ಭಾಳ ಶುಭೇಚ್ಛ ರೀ.
आम्हाला काय कळना, भाळ भाळ आणि चाळ चाळ काय कळना नेमकं तुझं. आता काय करावं असलं कन्नड बायकोचं काय माहित आता.
ಹೊಸ ಹೊಸ ಸೀರೆಗ್ ನಾ ಚಂದ ಕಾಣಿಸ್ಕತ್ತಿದಿಲ್ರಿ.
अगं काय समजेना मला तुझं. थोडी तर मराठी बोलायला शिकिलंय राहिलं.
ನಂಗೆ ಮಾತಾಡ್ಕೆ ಬರಲ್ಲ.
काय
ಮಾತಾಡ್ಕ ಬರಲ್ರಿ.
आता काय कळना बाबा मला. आता काय करू ते समजेना मला नेमकं अर्पिता. कन्नड बायको केल्यावर लय अवघड आहे बघ. कसं काय करावं माझं समजतंय का मी काय बोलतोय तुझं?
ಹೆಂಗ್ ತ್ಯಾ
यान तिळ्याला काय तळायचं म्हणते आता तू?
ಹಂಗಿಲ್ರಿ, ಯಾನೇಸ್ ತ್ಯಾಲ್ ನಂಗ.
तुझं काय खरं समजेना आता, माझं डोकं हँग व्हायची वेळ आली. थोडं तर मराठी बोल की, लय राहिलं थोडं तर.
ಯಾನೇರ್ ದುಸ್ರೆ ಮಾತಾಡ್ರಿ.
आता मला काय दुसरी बायको करायला होती का तू?
ಹಂಗಿಲ್ರಿ.
म्हणजे काय समजेना.
ಯಾನಾರ ಚಲೋ ಮಾತಾಡ್ರಿ ಅಂದ.
आता काय समजेना, जरा मराठी बोल ग. हिंदी तर बोलून दाखव. हिंदी हिंदी
ಹಾ
हिंदी येते ना?
ಹಾ, आती है आती है, हिंदी आती है.
हाँ, ऐसा ऐसा अब जमेगा थोड़ा थोड़ा.
हम्म.
तो क्या बोल रही थी आप हिंदी में?
अ, मैंने बोला अ, इस साड़ी में मैं खूबसूरत दिख रही हूँ ना?
हा, आता समजतंय बघ जरा हिंदी. म्हणजे कन्नडमध्ये काय म्हणली तू?
मैंने यही बोला, इस साड़ी में मैं कैसी लग रही हूँ?
हाँ, ब्यूटीफुल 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 लग रही हो.
वो ब्यूटीफुल नहीं होता, ब्यूटीफुल बोलने का.
हाँ ठीक है ठीक है, लेकिन कन्नड़ में क्या बोलने का उसको? आप बहुत अच्छी लग रही हो इस साड़ी में.
हम्म, अ, उसको ऐसा बोलते हैं, अ, मेरे भी भेजे में नहीं घुसता जल्दी जल्दी.
ठीक है ठीक है, ना घुसने तो फिर बाद में जब आपको पता चले.
ನೀ ಭಾಳ ಚಂದ ಕಾಣಿಸ್ತಿ. ಇದು ಶೀರಿನ ಇದು ಇದು ಶೀರಿನಾಗ್ ಹಂಗ ಮಾತಾಡ್ತಾರ, म्हणजे असं बोलतात.
असं बोलते ते काय?
हा.
बरं बरं जाऊ दे. पण अं, साडी नवीन आणायला लावली का नाही अर्पिता मला आज तू?
मग आज नवीन वर्ष आहे पवनचे पप्पा, नवीन साडी नाही घातली तर मग नवीन वर्षात तुम्ही एकदा पण मला साडी घेणार नाही ना.
हा बरोबर आहे. मग सुरुवातीनच तू सुरुवातीलाच नवीन साडी आणायला लावली हो का नाही?
हम्म.
बरं बरं असू दे. पण छान दिसायला लागली बघ साडीत.
हा?
मग मी तास झालं हेच विचारते ना, मी छान दिसते का नाही म्हणून.
आपण ती तू कसली तसली भाषा बोलू राहिली मला काय कळणार ना. एक तर मी आपला गावाकाला
अहो पवनचे पप्पा, मला पण जमत नाही, मी पण आपलं बोलत असते थोडं थोडं. मला बोलायला कळतंय पण बोलायला येत नाही.
हम्म. हो, आता तू बोललेलं मला जरा जरा काय ते कळत होतं, तुला सांगितलं का नाही?
अहो कळतंय हो, पण बोलायला येत नाही.
बरोबर सांगितलं. कळत असतं. पाण्यात गेल्यावर पवायला मनाने येतं बघ अर्पिता, कळालं का?
खरे.
येतं का नाही सांग बरं.
हम्म. करायला पाहिजे हो, केले की सगळं होते. तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमचं नवीन वर्ष खूप चांगलं जावो. हम्म.
तर बघा मित्रांनो, ही कन्नडमध्ये आपल्याला ती सांगत होती की नवीन वर्षाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. का सांगितलं नव्हते त्यांना कन्नडमध्ये?
सांगितले ते सांगितले.
सांगितले ते ना? मग काय अडचण नाही, म्हणजे नाहीतर काय ते वेगळंच मी बोलायला.
मला पण कळत नाही, आपले बडबडले काय तर.
कळत कसं नाही तू?
ज्याला कोणाला कळतंय ना तरी खरं खरं लिहून पाठव बरं का आम्हाला, म्हणजे आम्हाला पण कळेल आम्ही बरोबर बोललो का चुकीचं बोललो.
हा. तसं नाही अर्पिता बरं का. अं, कन्नड भागातली जी माणसं आहेत ती का, म्हणजे आता तुला कन्नड येते पण येत नाही असं दाखवते ते, कशामुळे असं करत असते सांग बरं. मला सांग, आता कन्नड बोलायला काय विचारलं तर मला येत नाही म्हणती, आणि कन्नड माणसासोबत तू गँग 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 करायला लागली, जणू काय एखादं हे झाले रेल्वे गाडी पळायला लागली किंवा ट्रॅफिकमधनं एखाद्या रिक्षा कशी सणा सुटते असं बोलत सुटता हो तुम्ही.
तसं नाही हो पवनचे पप्पा. हा मला सांगा, दोन मिनिट दोन मिनिट, आपल्याला हिंदी दुसऱ्याने बोलल्यावर समजते का ना सगळं?
हा समजते ना.
आणि खडा खडा बोलायला येते का आपल्याला?
खडा खडा बोलू शकतो मी तर.
म्हणजे असं होत नाही का, अं, मुझे स्कूल जाना है असं वाक्य बरं का.
काय? हा हा
आपण जल्दी जल्दीच म्हणजे लवकर लवकर काय बोलतो असं, मला आता स्कूल जाना है असं पण बोलतेत ना.
हा.
मग तसंच माझं पण होते बघा, बोलायलाच येत नाही.
निमी मराठी निमी कन्नड असं होतंय का?
हा असं होतंय. मग तिथे नेमकं काय शब्द हीच कळत नाही मला.
हा येत असते, काय अवघड नसते, सगळं शिकायला गेल्यावर सगळं होते बघ अर्पिता.
शिकावं लागेल.